तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे the advance farming या यूट्यूब चॅनलवर. आज आपण कांदा पिकावरील बुरशी व पोंगाळीबद्दल माहिती घेणार आहोत. तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर एक नंबरला घ्यायचं आहे आपल्याला डॅरिक कंपनीचं सायडोक्सा. यामध्ये इंडोक्साकार्ब प्लस सायपरमिथ्रिन दहा टक्के एवढा आढळून येते आणि याचा वापर पंचवीस ते तीस मिली प्रतिपंप असा असतो. हे कांद्याच्या पोंग्याच्या आतील व बाहेरील अळी, कीटक इत्यादी मारण्यास खूप मदत करते. हे एक वेळ फवारल्यास कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस कांद्यावर अळी येणार नाही. इंडोक्साकार्ब किडे मारण्यात व सायपरमिथ्रिन अळी मारण्यात मदत करते. दोन नंबरला घ्यायचं आहे आपल्याला सिजेंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड. हे एक सिस्टमॅटिक फंजीसाईड असून एक पुडी प्रतिपंप असा याचा वापर असतो. हे अर्ध्या किलोचं पॅक असते आणि यामध्ये शंभर ग्रॅमच्या पाच पुड्या असतात. ती पुडी वॉटर सोल्युबल असून आपण न फोडता पंपात टाकली तरी ती विरघळून जाते. ही पुडी कांदा पिवळा पडणे, कांद्यावर बुरशी येणे इत्यादी रोगापासून बचाव करते.
तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलू बाजार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.